नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mr. Akshay Todkar या यूट्यूब चॅनेलवर. तर मित्रांनो, आता जवळजवळ एक आठवडाच्या पुढं होऊन गेलेला आहे, आठ ते दहा दिवस होऊन गेलेले आहेत आपल्याला भेटून. म्हणजे आपण आठ ते दहा दिवस पूर्ण आता गणपतीचा सण आहे किंवा इतर काही गोष्टी होत्या, कामाचा व्याप चालू होता, त्यामुळे आपल्याला जास्त काही व्हिडिओ बनवता नाही आले. पण आज पुन्हा एकदा आपण आपल्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. आता ह्या व्हिडिओमध्ये आपण जे सफेद चंदन, रक्ती चंदन किंवा फळझाडामध्ये सीताफळ असेल किंवा तैवान पिंक पेरू, चिक्कू आंबा असेल याचं लोडिंग बघणार आहोत किंवा त्याबद्दल माहिती घेणार आहोत. आता हे लोडिंग म्हटलं तर आपलं शिरसाड, तालुका माणगाव, जिल्हा रायगडसाठी हे लोडिंग चालू आहे. आणि हे लोडिंग म्हटलं तर श्री.दिलीप करावडे साहेब आता असताना हे मुंबईला आहेत असतात आणि आता हे गणपतीनिमित्त गावी आल्यानंतर त्यांनी हे झाडांचं नियोजन घेतलेलं आहे. बुकिंग आपल्याकडे एक आठवड्यापूर्वी केलेलं आहे आणि आज दिनांक आठ नऊ दोन हजार चोवीस म्हणजे आठ सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी आपलं हे लोडिंग चालू आहे. त्याबद्दल आपण डिटेल माहिती घेणार आहे. तर शेतकऱ्यांनी व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला आपल्या ह्या नर्सरीच्या ज्या डेली व्हिडिओ अपडेट मिळत जातात. आपली जी नर्सरी आहे ती कोल्हापूर जिल्ह्यातील शाहू तालुक्यात पस्तीस एकरात शासन मान्यता आणि खात्रीशीर रोपं देणारे आणि रोपांबरोबर फ्री सल्ला मार्गदर्शन देणारी महाराष्ट्रातली एक नंबरची नर्सरी आहे. सर्वात जुनी, सर्वात मोठी आणि शासन मान्यता नर्सरी असल्यामुळे अनुदानाला बिल मिळतं आहे. खात्रीशीर रोपांबरोबर फ्री सल्ला मार्गदर्शन हे आपल्याला मिळत असतंय. आता आपण हे थोडंसं जनरल माहिती घेत असताना जनरल जी रोपं आहेत आपली ती बघत आहे, त्यामुळं आपल्याला आपल्या नर्सरीचं जे विविध भागातलं जे शूटिंग असतं ते पाहायला मिळतं आणि जनरल माहिती मिळत असते. आता आपण जे चंदन आहे याच्याबद्दल माहिती घेणारच आहे. तत्पूर्वी आता हे आपण बघूया. आता आपली नर्सरी मोठी असल्यामुळं जवळजवळ पंधराशे अधिक व्हरायटीची सर्व झाडं आहेत आपल्याकडं. त्यामध्ये फळझाडं, फुलझाडं, शोची, जंगली, आयुर्वेदिक, मसाल्याची इत्यादी विविध पंधराशेहून अधिक व्हरायटीची रोपं आहेत आपल्याकडं. आता ह्या व्हिडिओमध्ये जास्त वेळ न घालवता आपण आता मेन आपला जो विषय आहे त्याकडे वळूया. आता आजचा जो विषय आहे, जे करावडे साहेबांनी आपल्याकडनं चंदन बुकिंग केलेलं आहे, त्यामध्ये त्यांनी सफेद चंदनाची जी रोपं घेतलेली आहेत तर ती बघू शकतो आपण. आता हे लोडिंग चालू आहे. आता सफेद चंदन म्हटलं तर हे गावठी आपण चंदन म्हणतो तो प्रकार आहे. हे लावल्यानंतर दहा ते बारा वर्षामध्ये आपल्याला कटिंग कटिंगला येतं आहे. जनरली एका झाडापासून दहा ते बारा किलो माल मिळतो आणि सध्याचा मार्केट रेट म्हटला तर आठ नऊ हजार रुपये किलो हा रेट जरी असला तरी आपण तो रेट शेतकऱ्यांना सांगत नाही, कारण तो मार्केट रेट आहे. जनरली आपल्याला शेतकऱ्यांना साडेतीन चार हजार रुपये म्हणजे निम्म्यात निम्मा दर हा मिळत असतो. जनरली दहा ते बारा किलो ज्यावेळेस माल निघतो त्यावेळेस आपल्याला पस्तीस ते चाळीस हजार रुपये एका झाडाचे होत असतात. पण त्यासाठी कालावधी जो आहे तो दहा बारा वर्ष आपल्याला थांबावा लागतो. लाँग टर्मचं पीक आहे. आता ज्या शेतकऱ्यांना लाँग टर्म किंवा वनशेतीमध्ये कमी खर्चामध्ये इन्व्हेस्टमेंट करून जास्त नफा मिळवायचा आहे ते ह्या गोष्टीकडे वळू शकतात. ज्या शेतकऱ्यांना लगेच उत्पादन पाहिजे चार सहा महिन्यामध्ये तर ते शेतकरी फळझाडांमध्ये वळू शकतात. त्यामध्ये पेरू लगेच येणार आहे, सीताफळ आहे, आंबा पेरू, इतर जी झाडं आहेत ती लावू शकतो आपण. पण आता त्या व्हिडिओ त्या गोष्टीवर जास्त न बोलता आपण आज वनशेती, आता वनशेतीमध्ये म्हटलं तर आपल्याला सफेद चंदन आहे, रक्ती चंदन आहे, त्यानंतर मोहगणी आहे, आगारवूड आहे. तर अशी विविध आपल्याकडं वनशेतीमध्ये लागणारी झाडं असतात. आता सफेद चंदन म्हटलं तर दहा बाय दहा, बारा बाय बारावर लागवड करायची आहे. एकरामध्ये ही साडेचारशे पाचशे झाडं बसतात आणि दोन झाडाच्या मध्ये आपल्याला होस्ट प्लांट लावायचा आहे. त्यामध्ये मोहगणी, कडुलिंब, मिल्याडुबे असं कोणतंही झाड लावू शकतो आपण. आता बघू शकतो इथं आपलं असं जे काम चालू आहे ते रोपं सॉर्टिंग करून दिली जातात. बघू शकतो आपण खराब रोप बाजूला काढलं जातंय. अशा पद्धतीनं शेतकरी आता करावडे साहेबांना मी बघितलेलं नाही, साहेबांनी मला बघितलेलं नाही, हे आमचा व्यवहार फक्त फोनवर झालेला आहे. पण आपण शेतकरी इथं नसले तरी स्वतः उभं राहून असं आता आमच्या इथं सेल्समनसुद्धा आहेत संभाजी जाधव म्हणून, त्यानंतर आमची आता ही टीम आहे बाकीची, तर ही बघू शकतो यांच्या निगराणीखाली स्वतः मी तर आहेच, पण आमचे इतर लोकंसुद्धा असतात की जे कंटिन्यू लक्ष देऊन गाडी भरत असतात. आता दोनशे रोपं झालेली आहेत. आता ही टोटल आपल्याला साडेतीनशे रोपं साहेबांची भरायची आहेत आणि इतर झाडंसुद्धा भरपूर आहेत. टोटल जवळजवळ एक सहाशे झाडं आपल्याला ह्या गाडीत लोडिंग करायची आहे. आणि आपला लंच ब्रेक एक ते दोन असतो आहे. आता शेतकऱ्यांनी येत असताना लंच ब्रेक एक ते दोन आहे हे वेळ लक्षात ठेवून आणि शुक्रवारी आपली सुट्टी असत्या हे लक्षात ठेवून आलं तर आपला पण वेळ वाचतो आणि आम्हाला तुमचं सहकार्य लाभलं तर आम्हालासुद्धा चांगली सर्व्हिस देता येते. त्यामुळे शेतकऱ्यांनी येत असताना अपॉइंटमेंट घेऊन या आणि एक ते दोन सुट्टी आणि शुक्रवारी फुल सुट्टी राहते आपल्याला, वीकली ऑफ राहतो आठवडी बाजार असल्यामुळं, तर याची दक्षता घ्या. आता आपला विषय होता सफेद चंदन, तर पाचशे झाडं साडेचारशे पाचशे झाडं एकरात लागतात. त्याबरोबर आपण जे इतर झाड लावतोय, आता हे आपल्याला अशी कडुलिंबाची सुद्धा झाडं आहेत, बघू शकतोय पुढं वरती ते आहेत किंवा मोहगणी वगैरे आहे, तर हे काही आपण लावू शकतो. आता हे प्रत्येकाची शेतकऱ्याची टेंडन्सी किंवा पुढचा जो काही विषय आहे त्यावर ते डिपेंड राहतं आहे. हे वेगवेगळं आपण नियोजन देत असतो त्यानुसार. आता ते सुद्धा आपण दहा ते बारा वर्षामध्ये कटिंग करून त्याचंसुद्धा आपल्याला चांगले पैसे होतात. आता हे झाड लावताना आपल्याला फक्त शेणखत, गांडूळ खत किंवा कोणतंही सेंद्रिय खत असेल, निंबोळी पेंड, थायमेट फॉरेट टाकून रोप लावायचा आहे. दुसऱ्या आठव्या दिवशी आळवणी द्यायची आहे. त्यामध्ये ह्युमिक ॲसिड बारा एकसष्ट, ब्ल्यू कॉपर किंवा बावीस टीन असं बुरशीनाशक वापरून आळवणी करायची आहे. आणि दर महिन्याला एक सहा महिन्यापर्यंत आपल्याला जे रासायनिक खतांचा जो डोस असतो तो द्यायचा आहे थोडा पन्नास शंभर ग्रॅम असा, झाडाच्या वाढीनुसार कमी जास्त करायचा आहे. आणि पंधरा दिवसाला कीटकनाशक बुरशीनाशक फवारणी करायची आहे, झाड जोपर्यंत आपल्या कमरे लेवलच्या वर, छाती लेवल किंवा डोक्याच्या वर जात नाही तोपर्यंत. आणि त्यानंतर सहा सहा महिन्याला बेसल डोस द्यायचा आहे. तर आता हे किरकोळ शेड्यूल असतंय, कमी खर्चामध्ये येणार करता येणारी ही शेती आहे. कमी पाण्यामध्ये किंवा पाण्याचं ड्रीप करायचं आहे. पाणी हे थोडं थोडं दिलं तरी चालतंय. चार महिने पावसाचं सोडले तर आठ महिन्यामध्ये आपल्याला गरजेनुसार पाणी द्यायचं आहे. तर हे अशा पद्धतीनं शेड्यूल सोपं साधं आहे. इतर झाडं जशी लावतो तसंच आहे. दुसरी गोष्ट परमिशनची गरज नाही, कारण दोन हजार सतराला आपल्याला महाराष्ट्र गव्हर्नमेंटकडनं परमिशन मिळाले आहे. चंदन लागवड असेल, तोडणी असेल किंवा वाहतूक असेल, या सगळ्या गोष्टींसाठी परवानगी मिळालेली आहे. त्यामुळं तो एक विषय क्लिअर करायचा आपल्याला की लागवड करत असताना फक्त केल्यानंतर सात बाऱ्यावर पीक पाणी म्हणून नोंद ही चंदनाची आपल्याला करायची आहे किंवा चंदनाबरोबर इतर कुठले होस्ट लावलेले आहेत त्याचीसुद्धा नोंद करायची आहे, कारण ते सुद्धा आपण कटिंग करून लाकडी लाकूड म्हणून हे विक्री करणार आहे. तर या पद्धतीनं आपल्याला ती काळजी घ्यायची आहे. बाकीचं वेळच्या वेळी आपलं मार्गदर्शन राहतं आहे, त्यामुळं शेतकऱ्यांनी कोणत्याही प्रकारची लागवड करायची असू द्या, एक वेळ आपल्या नर्सरीला व्हिजिट द्या आणि सविस्तर माहिती घेऊन पुढचं प्लॅन करा. तर बघू शकतो आपण आता हे असं नियोजन चालू आहे. तर आता बघू शकतोय आता जे सिलेक्टेड रोप आहे तेच घ्यायचं चालू आहे. खराब रोप घेतलेला नाही पण अजिबात. साहेबांना जशी काळी स्टिक पाहिजे होती, म्हणजे थोडक्यात निबार रोप पाहिजे होतं साध्या भाषेत, तर ते रोप आपण जसं त्यांना फोटोमध्ये टाकले सांगितलेलं आहे त्या पद्धतीनं रोपं दिलेली आहेत. आता जवळजवळ आता ही तीनशे झाडं झालेली आहेत, साडेतीनशे टोटल झाडं आपल्याला भरायची आहेत. तर अशा पद्धतीनं हे लोडिंग चालू आहे. आता पुढं आपण आता इथं लागलंच आता रक्तीचंदनाची किरकोळ एक वीस रोपं आहेत, साहेबांनी सॅम्पलसाठी घेतलेले आहेत, पुढं त्यांचं नियोजन आहे, तर ती सुद्धा भरणार आहे आपण. बघू शकतो आपण ही रक्तीचंदनाची रोपं आहेत छोटी, तर ती भरणार आहे. आणि त्यानंतर लागलंच गोल्डन सीताफळसुद्धा आपल्याकडं आहे, ते सुद्धा बघूया. तैवान पिंकसुद्धा आपला इथं जवळच आहे. फक्त केशर आंबा आणि चिक्कूसाठी आपल्याला थोडंसं लांब जावं लागणार आहे, कारण नर्सरी पस्तीस एकरात आहे. पूर्ण रोपं ही अशी आपली वेगवेगळ्या ठिकाणी ठेवलेली असतात लॉटनुसार. आता गोल्डन सीताफळ बघू शकतो आपलं, अशी रोपं आहेत. आता ही कलमपट्टी असत्या फळझाडांमध्ये, अशा कलमी झाडांना पट्टी असत्या, तर ती झाडं लावल्यानंतर किंवा झाडं लावण्यापूर्वी आपल्याला सोडून घ्यायची आहे, ते सुद्धा आपण शेतकऱ्यांना सांगत असतो. याचीसुद्धा दक्षता घ्यायची आहे. कुठलंही रोप घेतलं तर शेतकऱ्यांनी कॉन्टॅक्टमध्ये राहायचं आहे, कारण प्लॉट डेव्हलप होणं हा उद्देश असतो आपला, रोपं विकणे हा फक्त उद्देश नाही आपला. तर आता जास्त तुमचा वेळ न घेता ह्या व्हिडिओमध्ये एवढंच. काही अडचण असेल, संपर्क करायचा असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये नंबर दिलेला आहे खाली, त्यावर तुम्ही संपर्क करा, कमेंट करू शकताय बिनधास्त, निसंकोच. काही अडचण असेल, कोणतीही शंका असेल तर कमेंट करू शकताय. धन्यवाद. आपला दिवस शुभ असो.